आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा.
बाळू तारे यांच्या मुलग्याच्या लग्नाला अनेक मान्यवरांची उपस्थिती. श्री बाळासो भाऊसो तारे, राहणार नांदणी यांचे सुपुत्र चिरंजीव सम्मेद व श्री सिद्धगोंडा भाऊ दानोळे, राहणार अकिवाट यांची सुकन्या सृष्टी यांचा शुभविवाह रविवार दिनांक सोळा अकरा दोन हजार पंचवीस रोजी श्री वृषभाचल अतिशय क्षेत्र, निशिधिका, जयसिंगपूर रोड, नांदणी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर येथे पार पडला. बाळू तारे यांच्या मुलग्याच्या लग्नाला अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. यावेळी आर के न्यूजचे संपादक तथा कुर्डे उद्योग समूहाचे मालक राजू कुर्डे, नांदणी बँकेचे चेअरमन अप्पासाहेब लठ्ठे, शेखर पाटील, धर्मभूती मनोहर माळी, बापू परीट, नांदणी बँकेचे संचालक संजीव कुर्डे, संतोष पाटील, देशपांडे साहेब, सुरेश धुळा सावंत यांनी नवदाम्पत्यांना आशीर्वाद व शुभेच्छा दिल्या.
आर के न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.